हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही माहीतच असाल. फ्रेंड्स, कमरेच्या वेदना किंवा कंबर दुखणे ही सध्या एक सामान्य समस्या झाली आहे. व्यायामाचा अभाव, आधुनिक जीवनशैली, कोणत्याही शारीरिक स्थितीमध्ये बसणे यांसारख्या गोष्टींमुळे अगदी तरुण वर्गात सुद्धा हा आजार मोठ्या प्रमाणात पसरला आहे. एकाच जागी बसून खूप वेळ काम करणे सुद्धा याला कारणीभूत आहे. सुरुवातीला या वेदना अतिशय कमी असतात, त्यामुळे आपण त्याकडे फार लक्ष देत नाही. पण जसा जसा काळ लोटतो आणि आपण यावर काहीच उपाय करत नाही तेव्हा या वेदना अतिशय वाढतात आणि त्या इतक्या वाढतात की त्या कधीही त्रास देऊ शकतात. अशा वेळी मग वैद्यकीय सल्ला घेतल्याशिवाय गत्यंतर नसते. त्यामध्ये खर्च सुद्धा खूप येतो. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कंबरदुखीवर काही घरगुती उपाय सुचवणार आहे, म्हणून माझा हा आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, बिलकुल व्हिडिओ सोडून जाऊ नका. आणि जर माझ्या चॅनेलला तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. पहिला उपाय आहे नारळाचे तेल. एका मोठ्या चमच्यामध्ये नारळाचे तेल घ्या. यात लसणाच्या सोललेल्या 5 ते 6 पाकळ्या टाकून भाजून घ्या. जेव्हा तेल थंड होईल तेव्हा या तेलाने पूर्ण शरीराची आणि कमरेची मालिश करून घ्या आणि नंतर स्वच्छ पाण्याने आंघोळ करून घ्या. लसूण हे नैसर्गिक वेदनाशामक म्हणून काम करते. यामुळे तुम्हाला वेदनेपासून लवकर आराम मिळेल. एक गोष्ट लक्षात ठेवा, तेलाने मालिश केल्यानंतर 30 मिनिटांनी आंघोळ करा, जेणेकरून या वेळेत तुमचे शरीर हे मिश्रण शोषून घेईल. दुसरा उपाय आहे कामातून ब्रेक घ्या. जर तुम्ही तासन तास एकाच ठिकाणी बसून काम करत असाल तर ही अतिशय चुकीची गोष्ट आहे. कामातून तुम्ही दर 1 तासांनी ब्रेक घ्या आणि 5 ते 10 मिनिटं इकडे तिकडे फेऱ्या मारा. तुमच्या शरीराची हालचाल ठराविक काही कालाने व्हायला हवी. असे केल्यास कमरेवर दाब पडत नाही आणि कमरेला आराम मिळत राहतो. तुम्ही घरी असा किंवा ऑफिसला ही गोष्ट करायला बिलकुल विसरू नका. ही गोष्ट तुम्ही जर करत नसाल तर कंबरदुखीचा त्रास तुम्हाला विळखा नक्की घालेल. त्यापासून स्वतःचा बचाव करायचा असेल तर आवर्जून कामातून ब्रेक घ्या. तिसरा उपाय आहे कॅल्शियमयुक्त आहार घ्या. स्त्रियांच्या शरीरात वयाची 30 वर्ष ओलांडल्यानंतर आणि पुरुषांच्या शरीरात वयाची 45 वर्ष ओलांडल्यानंतर कॅल्शियमची कमतरता भासू लागते. म्हणून खूप गरजेचे आहे कॅल्शियमयुक्त आहार घेणे. कॅल्शियम तुमची कंबरदुखी दूर ठेवण्यात महत्त्वाची भूमिका बजावते. पण हेच कॅल्शियम जर तुमच्या शरीरात कमी झाले तर तुम्हाला कंबरदुखीचा त्रास सहन करावा लागेल. म्हणून शक्य तितका कॅल्शियमयुक्त आहार घ्या. ते शक्य नसेल तर डॉक्टरांच्या सल्ल्याने कॅल्शियम सप्लिमेंट्स घ्यावीत. चौथा उपाय आहे जीवनसत्व B12ची कमतरता भरून काढणे. आहारात बदल करून तुम्ही जीवनसत्व B12ची कमतरता भरून काढू शकता. आहारात टुना मासे, दूध, दही, अंडी, चीज, केली, स्ट्रॉबेरीचा समावेश करा. या पदार्थातून तुम्हाला जीवनसत्व B12 मिळेल. पाचवा उपाय आहे हळदीच्या दुधाचे सेवन करा.
हळदीच्या दुधाचे सेवन केल्यामुळे कंबरदुखीचा त्रास कमी होऊ शकतो. हळदीमधील अँटी इन्फ्लेमेटरी आणि अँटीऑक्सिडंट्स गुण हाडांच्या वेदनांपासून सुटका देण्यास मदत करू शकतात. एक ग्लास दुधात अर्धा चमच हळद टाकून प्यावे. याने कंबरदुखीच्या वेदनांपासून आराम मिळू शकतो. सहावा उपाय आहे हर्बल टी. आले आणि ग्रीन टी मिसळून बनवण्यात आलेली हर्बल टी कंबरदुखीपासून आराम देऊ शकते. यासाठी ग्रीन टी बनवताना त्यात आल्याचे तुकडे टाका आणि शिजवा. अँटी इन्फ्लेमेटरी गुणांनी युक्त हा चहा कमरेची वेदना कमी करण्यास मदत करेल. सातवा उपाय आहे कपड्याने शेक द्या. जेव्हा कंबर खूप दुखत असेल आणि मसाज करणारा सुद्धा कोणी नसेल तेव्हा गरम पाण्यात मीठ मिसळा आणि त्यात एक स्वच्छ कपडा टाकून भिजवा आणि मग तो कपडा पिऊन त्यातून निघणाऱ्या वाफेने कमरेला शेक द्या. एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्या अंगावर प्युअर कॉटनचे कपडे असतील. सोबत या गोष्टीची सुद्धा काळजी घ्या की शेक कधीच थेट त्वचेवर देत नाहीत. शेक देताना तुमच्या त्वचेवर कॉटनच्या कपड्याचा एक थर असावा. आठवा उपाय आहे व्यायाम करा. बसण्याच्या आणि झोपण्याच्या स्थितीकडे लक्ष द्या. खांद्यांना सरळ ठेवून बसा आणि आवश्यकतेपेक्षा अधिक झुकू नका. यासह व्यायाम करा, तसेच दीर्घकाळ बसणे किंवा उभे राहणे टाळा. नववा उपाय आहे गरम पाणी. कमरेच्या वेदना घालवण्यासाठी गरम पाणी उपयुक्त ठरू शकते. गरम पाण्याने आंघोळ किंवा बाथटबमध्ये गरम पाणी टाकून त्यात काही वेळ बसल्याने वेदनेपासून सुटका मिळू शकते. तुम्ही कमरेला गरम पाण्याचा शेक देऊ शकता, मात्र पाण्याचे तापमान खूप जास्त नसावे, नाहीतर त्वचा जळू शकते. शेवटचा उपाय आहे कधीही एका पायावर उभे राहू नये. उभे राहताना अनेक जणांना एका पायावर शरीराचा भार देऊन उभे राहण्याची सवय असते. कधी एका पायावर तर कधी दुसऱ्या पायावर ते भार टाकतात. खूपच क्वचित वेळा त्यांच्या दोन्ही पायांवर शरीराचा भार असतो. अशी एका पायावर उभी राहण्याची सवय सुद्धा कंबरदुखीसाठी कारणीभूत ठरू शकते. म्हणून कंबरदुखी टाळण्यासाठी कधीही एका पायावर शरीराचा भार टाकू नये. फ्रेंड्स, मी आशा करते की आजच्या व्हिडिओमध्ये जी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे ती तुम्हाला खूप आवडली असेल. आणि जर मी दिलेली माहिती तुम्हाला खूप आवडली असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्ससोबत, रिलेटिव्हसोबत शेअर करा. आणि जाता जाता माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you, bye.